कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचं कणखर नेतृत्व जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनःपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव गौड, माजी नगरसेवक, माननीय भाऊसो आवळे, शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष, माननीय प्रकाश पाटील, माजी नगरसेवक, माननीय चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक, माननीय रवी लोहार, माजी आरोग्य सभापती, माननीय इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक, माननीय वैशाली डोंगरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आणि माननीय सलोनी शिंत्रे, युवती सेना जिल्हा प्रमुख. स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद बाळासाहेब बचाटे, माजी सरचिटणीस, इचलकरंजी शहर युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष, युवा ग्रुप इचलकरंजी. इचलकरंजी शहरात आज साईट नंबर एकशे दोन सहकार नगर परिसरात गेल्या दोन दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली होती. यात गाड्यांची आणि घरांची तोडफोड करण्यात आली होती. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या होत्या. यात सुमारे एकोणतीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील तेरा जणांना अटक करून आज त्यांना तपासासाठी घटनास्थळी गावभाग पोलिसांनी फिरवलं. गावभाग पोलिसांनी घटना कशी घडली, कशी झाली याची माहिती घेतली आहे. गाडीवर कुणी दगड मारला, कुणी तलवार काठ्या मारल्या, घराची तोडफोड कुणी केली याची माहिती पोलिसांनी घेतली. याच भागामध्ये आज पोलिसांनी या सर्वांना तपासासाठी फिरवून त्यांची धिंड काढली. भविष्यामध्ये असं जर कुणी मारामारी दादागिरी करत असेल तर त्यांची गय केली जाणार नाही असा इशारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिलाय. तसंच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, डीवायएसपी समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज या सर्वांना भागामध्ये तपासासाठी फिरवून त्यांची धिंड काढण्यात आली. यावेळी यांना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अशी दहशत जर कोणी करत असेल तर पोलिसांना गोपनीय माहिती द्यावी, त्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि कारवाई केली जाईल असंही पोलिसांनी सांगितलं आहे.